Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, शिक्षकांनो आणि इतर जे विद्यार्थी आहेत त्या सर्वांना या ठिकाणी महत्वाचं असं सांगतोय विद्यार्थी मित्रांनो की शिक्षणासाठी जे पैसे लागणार आहेत ते पैसे लागणार नाहीत. याकरिता असणाऱ्या ज्या योजना आहेत त्या योजनांच्या माध्यमातून आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस आणि सव्वीस मध्ये सीबीएसईचं जर शिक्षण द्यायचं असेल तर सीबीएसईच्या शिक्षणाकरिता ज्या शाळा आहेत त्या शाळा मोफत शिक्षण आपल्याला देत असते आणि ते शासनाच्या माध्यमातून देत असते. कोणत्याही प्रकारची या ठिकाणी फीज लागणार नाही. तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलला जर पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असतील, जे फॉर्म असेल, इतर ज्या लिंक्स असतील, सोबतच आपण तुम्हाला फक्त माहितीच देत नाही तर आपल्या विद्यार्थ्यांची, आपल्या पाल्याची संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये असलेल्या एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल किंवा सीबीएसईच्या ज्या काही नामांकित शाळा आहेत आणि समाज कल्याणच्या शाळा आहेत या ठिकाणी प्रवेशासाठी आपण मदत पण करतोय. सोबतच <clears throat> जे काही मार्गदर्शन आहे ते मार्गदर्शन सुद्धा करत असतो. बघा, आपल्याला माहित नाहीये की आपले जे सीबीएसईचं शिक्षण आहे ते जर आपण एखाद्या मिशनरी स्कूलमध्ये जर आपण शिकवतो म्हटलं तर आपल्याला जास्तीत जास्त करून सत्तर ते ऐंशी हजार रुपये आपल्याला खर्च येत असतो वर्षाचा. मग त्यात त्यात कपडे आले, त्यांचे शूज आले, दोन दोन ड्रेस आले, त्या सर्व जो खर्च आहे तो आपल्याला स्वतः करावा लागत असतो. नंतर ट्युशन जे फीज आहे ते सुद्धा आपल्याला द्यावं लागते. नंतर दुसरा एक खर्च आहे तो म्हणजे येण्या जाण्याचा खर्च, म्हणजे ट्रॅव्हलिंगचा खर्च, जो स्कूल बसचा वगैरे जो खर्च असतो. असा संपूर्ण जर खर्च जर पहिली ते बारावी पर्यंत जर आपण पकडला तर हा दहा लाखाच्या वर खर्च येत असतो. आणि हा दहा लाखाच्या वरचा जो काही खर्च असेल तो गरीब, होतकरू, आदिवासी, दलित, मागास हे जे आपले लोक आहेत हे करू शकत नाही. आणि यामुळे आपल्या ज्या समाजामध्ये गट पडलेले आहेत, एक सीबीएसई शाळा, सेमी इंग्लिशची शाळा, नंतर आपली मराठी शाळा आणि आयसीएससी बोर्डची शाळा, असे जे गॅप पडलेले आहे हे गॅप त्याचमुळे पडलेले आहे. मग याकरिता शासनाने जी योजना काढलेली आहे या योजनेच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या पालकांना आपण सीबीएसईचं शिक्षण मोफत देऊ शकतो. मग त्या कोणत्या शाळा आहेत, मग त्याचं प्रवेश प्रक्रिया काय असणार आहे, या सर्व जी माहिती आहे ती मी या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ आपण बघा, जेणेकरून आपला कोणाचा तरी त्या ठिकाणी फायदा होणार आहे. बघा, पहिलीपासून तर बारावी पर्यंत जे जे शिक्षण आहे ते मोफत होणार आहे आणि दहा लाख रुपये कसे वाचवायचे हे मी तुम्हाला सांगतो आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, ज्या पालकाचं एक लाख रुपयाच्या आत उत्पन्न असेल, म्हणजे हे कुठले असतील, सर्व ग्रामीण भागातील असेल, जो पालक एस टी आहे आणि ज्या पालकाचं उत्पन्न हे एक लाखाच्या आत आहे, अशा संपूर्ण पालकांसाठी महाराष्ट्रभरात एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल नावाच्या शाळा ओपन आहेत. मग हे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक आहे, काही दोन जिल्हे मिळून एक आहे. अशा ज्या शाळा आहेत या शाळांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना पहिलीपासून प्रवेश मिळतो. मग त्या ज्या शाळा असणार आहेत त्या शाळा ज्या आहेत त्या सर्व सीबीएसईच्या शाळा आहेत. मग यामध्ये विद्यार्थ्यांची सोय कशी होणार आहे, तर राहण्याची सोय विद्यार्थ्यांची होणार आहे, नंतर जेवणाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, सोबतच जे इतर जे काही खेळ आहेत म्हणजे कराटे असेल, स्विमिंग असेल, यासारखे जे व्यवस्था आहे या ठिकाणी प्रशिक्षणाचं सुद्धा या ठिकाणी उपलब्ध म्हणजे हे प्रशिक्षण सुद्धा या ठिकाणी दिलं जातं. सोबतच तुमच्या विद्यार्थ्याला जर काही झालं तर दवाखान्याची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी दिली जाते. नंतर जे ड्रेस आहे, शाळेचा ड्रेस कोड आहे आणि इतर ज्या बाबी आहेत, लॅब आहे, या संपूर्ण फीज जी असणार आहे, संपूर्ण फीज हे शासन पे करत असतं आणि शाळा ही निवासी शाळा असणार आहे. म्हणजे आपल्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी जर तुम्ही घातलं तर पहिल्या वर्गापासून तर बारावी पर्यंतचा विद्यार्थी हा CBSE शाळेमध्ये शिकणार आहे. म्हणजे या येथील जे शिक्षण आहे, जे मिशनरी स्कूलमध्ये आपण शिकवत असतो, त्याची जी फीज आहे ते फीज आपल्या ठिकाणी जर वाचत आहे, म्हणजे ते एकूण बारावी पर्यंतची फीज ही दहा लाखाच्या वर फीज आपली वाचणार आहे. मग ही प्रवेश प्रक्रिया काय आहे? प्रवेश प्रक्रिया अशी आहे की आता जे फॉर्म आहे ते फॉर्म देणं सुरू झालेलं आहे. मग हे फॉर्म कुठे मिळेल? तर आपल्या युट्यूब चॅनलची एक लिंक आहे आणि त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा व्हॉट्सअपची एक लिंक आहे आणि टेलिग्रामची पण लिंक आहे. त्या लिंकला ग्रुप आहे, ग्रुपवरती जॉईन व्हा तुम्ही. Snehnils Art Of Teaching या ग्रुपला आपला जॉईन व्हायचं आहे. सोबतच माझा मोबाईल नंबर सुद्धा दिलेला आहे, ज्यातून तुम्हाला माहिती जी काही अधिक माहिती पाहिजे असेल ते अधिक माहिती सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. हा फॉर्म पीडीएफ स्वरूपात आपल्याकडे आहे, दोन पेजेसचा फॉर्म आहे. मग हा फॉर्म भरायचा आणि कुठे नेऊन द्यायचा आहे, डॉक्युमेंट कोणते लागणार आहे, हे सर्व सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की हे जे हे जे पीडीएफ आहे, हे पीडीएफ काढून तुमचा जो विद्यार्थी आहे पहिल्या वर्गात जाणारा, हा विद्यार्थी एकतीस डिसेंबर पर्यंत सहा वर्षाचं होणं गरजेचं आहे. म्हणजे एकतीस डिसेंबर पर्यंत, आता समजा जानेवारी महिना चाललेला आहे, तर पुन्हा तुमचे नऊ ते दहा महिने जे असणार आहेत त्या महिन्यापर्यंत जर तुमचा विद्यार्थी त्या ठिकाणी <coughs> त्या महिन्यात जन्मला असेल तर एकतीस तारखेपर्यंत म्हणजे एकतीस डिसेंबर पर्यंत तुम्हाला सहा वर्ष असणं गरजेचं होणे गरजेचं आहे त्या विद्यार्थ्याचे. नंतर विद्यार्थ्याच्या पालकाची एस टी असेल तर त्यांची कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. पालकाची म्हणजे विद्यार्थ्याची सर्टिफिकेट पहिल्या वर्गाच्या आत असल्यामुळे काढणार नाहीत, म्हणून आई किंवा वडिलाची त्या ठिकाणी सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, कास्ट सर्टिफिकेट. नंतर विद्यार्थ्याचा जन्माचा दाखला असणं गरजेचं आहे. सोबतच त्या ठिकाणी इन्कम सर्टिफिकेट एक लाखाच्या आत असणं गरजेचं आहे आणि विद्यार्थ्याचा आधार कार्ड सुद्धा असणं गरजेचं आहे. हे चार डॉक्युमेंट असणं गरजेचे आहे. तो पीडीएफ स्वरूपात घातले पाठवलेला फॉर्म, तो फॉर्म, त्याच्यानंतर जे चार डॉक्युमेंट ते चार डॉक्युमेंट आणि तो अर्ज तो तुम्हाला कुठे नेऊन द्यायचा आहे तर हे लक्षात घ्यायचं आहे. महाराष्ट्रातील ज्या ठिकाणी शासकीय आश्रमशाळा आहेत, आदिवासी आश्रमशाळा, त्या ठिकाणी तुम्हाला तो फॉर्म देता येते. नंतर आदिवासी जी वसतिगृह आहेत संपूर्ण महाराष्ट्रातील तालुक्याच्या ठिकाणी आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी आणि विभागाच्या लेवलला सुद्धा आहे, तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही फॉर्म सबमिट करू शकता. आणि नंतर विभाग लेवलला जे काही आदिवासी विकास विभाग आहे म्हणजे एटीसी आहे आपलं, त्या ठिकाणी तुम्ही हे अर्ज नेऊन देऊ शकता. किंवा ज्या शाळेचा तुम्ही अर्ज भरतात, जसं उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतोय Eklavya residential model school Devala जो राजुऱ्याला आहे, नंतर Eklavya residential model school Deoli जे गोंदिया जिल्ह्यात आहे, नंतर एकलव्य रेसिडेन्शियल मॉडेल स्कूल जे धानोरा जे गडचिरोली जिल्ह्यात आहे, नंतर एकलव्य रेसिडेन्शियल मॉडेल स्कूल जे परसोडा जे रामटेकमध्ये आहे. या शाळांमध्ये तुम्ही जे विदर्भातील आहेत त्या शाळांमध्ये तुम्ही आपला अर्ज नेऊन देऊ शकता. आणि आपला प्रवेश जे असणार आहे त्या काही प्रमाणातच म्हणजे तीस ते चाळीसचा इंटेक असतो आणि यामध्ये आपल्या विद्यार्थ्याचा नंबर लागणं गरजेचं आहे. म्हणून जे ग्रामीण भागातील पालक आहे ज्यांना असं वाटते की CBSE शिक्षण शिकवायचं असेल आणि त्याकरिता पैसे लागते आणि पैसे नसल्यामुळे मी माझ्या विद्यार्थ्यांना शिकवू शकत नाही, या सर्व पालकांसाठी ही संधी आहे. ही संधी गमावू नका, कारण ही संधी पहिल्या वर्गापासूनच आलेली आहे. पहिल्या वर्गापासून जी संधी तुम्ही घालवली तर एकदम पाचव्या वर्गामध्ये ती संधी येणार आहे आणि ती परीक्षेच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे या वेळेला परीक्षा नसल्यामुळे आपल्या विद्यार्थ्याचा फायदा कुठे होईल, आपले दहा ते साडे दहा लाख रुपये कुठे वाचतील आणि तेही CBSE शिक्षण आपला विद्यार्थी कुठे शिकेल, याचा आपल्या संपूर्ण विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि शिक्षक असतील, जे इतर नातेवाईक असेल त्यांनी सुद्धा गांभीर्यपूर्वक लक्ष द्यायचं आहे आणि हा व्हिडिओ त्यांना शेअर करायचा आहे ज्यांचे पालक हे पहिल्या वर्गामध्ये आपल्या विद्यार्थ्याला यावर्षी घालणार आहेत, ज्यांच्या पालकाचं ज्यांच्या विद्यार्थ्यांचं वय जे आहे ते एकतीस डिसेंबर पर्यंत एक वर्ष होणार म्हणजे सहा वर्ष होणार आहे, त्या संपूर्ण विद्यार्थ्यांसाठीची ही संधी असणार आहे. नंतर दुसरी जी संधी आहे ती पाचव्या वर्गाची संधी आहे आणि त्या पाचव्या वर्गाची संधी ही पंचवीस फेब्रुवारीला येणार आहे आणि ती परीक्षा जी आहे पंचवीस फेब्रुवारीला होणार आहे. मग पाचव्या वर्गाची जी परीक्षा असणार आहे ती नवोदयच्या धर्तीवर होणार आहे. सिलेबस तोच असणार आहे जो नवोदयला आहे आणि ते सुद्धा फॉर्म देणं सुरू आहे. त्याची लास्ट डेट याच महिन्यामध्ये आहे आणि ते लास्ट डेट असणार आहे ते पंचवीस म्हणजे पंधरा तारखेपर्यंत लास्ट डेट आहे. तो सुद्धा फॉर्म आपल्याच ग्रुपला लिंकला म्हणजे दिलेली आहे आणि त्यानुसार तुम्हाला ते डाउनलोड करायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला सर्व डॉक्युमेंट जोडून त्या ठिकाणी तुम्हाला त्या शाळेमध्येच फॉर्म नेऊन द्यायचा आहे जे आशीर्वाद आदिवासी आश्रम शाळा असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, शिक्षकांनो, तुमच्यासाठीची ही संधी असणार आहे, आपल्या नातेवाईकाची संधी असणार आहे. ही संधी, ही माहिती तुम्हाला कोणत्याही युट्यूबच्या चॅनलवरती उपलब्ध नाही. या संधीचं सोनं करणं हे आपल्या हातात असणार आहे. आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षण देऊन, ते CBSEचं शिक्षण देऊन, जगात टिकण्यासारखं शिक्षण देऊन आपण आपले पैसे कसे सेव्ह करता येईल यासाठीचा हा व्हिडिओ बनवलेला होता. ही माहिती आपल्याला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि इतर जे विद्यार्थी असतील, पालक असतील यांना आणि इतर जे गावचे ग्रुप असेल, शिक्षकांचे ग्रुप असेल, त्या संपूर्ण ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या या चॅनलला अशाच अपडेट करता सबस्क्राईब करा. धन्यवाद.